बघा, हा आहे शिवाजी महाराजांच्या इतिहासाची साक्ष देणारा पन्हाळगड किल्ला. या किल्ल्यावर शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांची भेट झाली होती. ही ऐतिहासिक भेट मानल्या जाते, कारण ही त्यांची शेवटची भेट ठरली. या भेटीनंतर काही दिवसामध्ये शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला होता. 2 मार्च 1660ला सिद्धी जोहर यांनी या किल्ल्याला वेढा दिल्यानंतर महाराज 600 मावळ्यांसह विशाळगडावर निघून गेले. यावेळेस बाजीप्रभू देशपांडे आणि शिवा काशीद येथे होते. शिवा काशीद यांनी प्रति शिवाजी बनून या ठिकाणी महाराजांचं रक्षण करून आपल्या प्राणासाठी साक्ष देणारा हा भव्य किल्ला म्हणजे पन्हाळा किल्ला. बघा, किती अप्रतिम असा हा पन्हाळागड आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनेक गड किल्ल्यांपैकी अतिशय महत्त्वाचा मानला जाणारा हा गड किल्ला आहे. शिवाजी महाराज आणि पन्हाळा गड किल्ल्यावरील अतिशय ऐतिहासिक वास्तूच्या समोर आपण उभे आहोत. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांची ऐतिहासिक भेट याच ठिकाणी झालेली होती. 13 जानेवारी 1680ला मुघलांच्या छावणीतून परत आल्यानंतर छत्रपती संभाजी महाराज आणि शिवाजी महाराजांची भेट या गड किल्ल्यावर झाली आणि त्याच्या 2 महिन्यानंतरच म्हणजे 3 एप्रिल 1680ला शिवाजी महाराजांचा आजारी पडून मृत्यू झाला. ही महाराजांची आणि संभाजी महाराजांची शेवटची भेट या ठिकाणी झाल्यामुळे या भेटीला ऐतिहासिक स्वरूप प्राप्त झालेलं आहे. हा जुन्या काळामध्ये येथे दरबार भरायचा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये न्यायनिवाडा करायचं हे ठिकाण होतं, परंतु इंग्रज काळामध्ये इथले जी तटबंदी असलेल्या भिंती आहे त्या कोसळलेल्या आहेत, कोसळवल्या गेलेल्या आहेत.
कोसळवल्या गेल्या आहेत.
खूप चांगल्या प्रकारचं अप्रतिम ठिकाण आहे.
धन्यवाद.
पन्हाळगड किल्ल्याच्या पायथ्याशी शिवा काशीद यांचं आपल्याला दिसत आहे. हे तेच शिवा काशीद आहेत ज्यांनी प्रति शिवाजी म्हणून शिवाजी महाराजांचा जीव वाचवला आणि स्वतः प्राणाची आहुती दिली. पन्हाळा किल्ल्याला सिद्धी जोहरचा वेढा पडल्यानंतर शिवाजी महाराज हे विशाळगडाकडे 600 सैनिक घेऊन निघून गेले. म्हणून प्रति शिवाजी म्हणून शिवा काशीद यांनी ती भूमिका पार पाडली. आणि जेव्हा सिद्धी जोहरला माहीत झालं की हे छत्रपती शिवाजी महाराज नाहीत, तेव्हा मात्र त्यांना मारून टाकलं गेलं. म्हणजे शिवाजी महाराजांसाठी एका मावळ्यानं प्राणाची आहुती देणारे येथे शिवा काशीद यांची समाधी त्या ठिकाणी आहे. शिवाजी महाराजांच्या काळापासून या विहिरीतूनच गडावरील मावळ्यांना, गडावरील जनतेला पाणी पुरवठा केला जातो. शत्रूने बघा, आपण बघू शकतो ही आहे पन्हाळा किल्ल्यावरील अंधार बावडी विहीर. या विहिरीवरूनच महाराजांच्या काळामध्ये येथील जनतेला पाणी पुरवठा केला जायचा, गडावरील मावळ्यांना पाणी पुरवठा केला जायचा. शत्रूने पाण्यामध्ये विष टाकू नये आणि शत्रूच्या नजरेस विहीर पडू नये यासाठी ही विहीर जाणून बुजून अंधारामध्ये तयार केल्या गेली. तसं लोकेशन बनवलं गेलं, विहीर बनवली आणि विहिरीच्या वर तटबंदी असलेलं बांधकाम केलं गेलं, जेणेकरून विहिरीमध्ये अंधार राहील. अंधार बावडीमधल्या विहिरीतील पाणी तुम्ही बघू शकता. तर इतक्या चांगल्या प्रकारचा दूरदृष्टिकोन महाराजांनी त्या काळात ठेवला. आपल्या राज्यातील जनता सुरक्षित राहिली पाहिजे, चांगलं पाणी त्यांना मिळालं पाहिजे, शत्रूपासून धोका निर्माण होऊ नये यासाठी. बघा, आपण आलो आता शिवाजी महाराजांच्या काळातील धान्याचे कोठार असलेल्या ठिकाणी. या ठिकाणी तीन प्रकारचं धान्य साठवलं जायचं, नाचणीचं, ज्वारीचं किंवा अजून त्या काळात जे काही धान्य असेल ते ते साठवलं जायचं. एकाच वेळेस 25 लाख पोते एवढं धान्य मावेल अशा प्रकारचे धान्याचं कोठार आहे. मजबूत तटबंदी असलेलं, कोरीव काम असलेलं मजबूत अशा प्रकारचे ठिकाण आहे. बघा, हे किती मोठ्या प्रमाणात स्तंभ उभारलेले आहेत. प्रकाश यावा म्हणून थोडं थोडं प्रकाशाकरता जागा सोडण्यात आलेली आहे. भव्य दिव्य असं हे ऐतिहासिक मोठं कोठार आपल्याला महाराजांच्या काळातले इथे दिसले आहे.